कोरेगाव शहर व परिसरातील प्रसिद्ध छायाचित्रकार अधिकजी बर्गे यांचा पोलीस विभागातर्फे सन्मान. गेल्या 15 वर्षांपासून कोरेगाव पोलीस फोटोग्राफर म्हणून उत्कृष्ट कामगिरी, तसेच परीक्षक म्हणूनही उत्तम कामगिरी केल्याबद्दल अधिकजी बर्गे यांचा विशेष सन्मान. कोरेगाव पोलीस स्टेशनतर्फे आयोजित गणराया अवॉर्ड 2024चे वितरण नुकतेच DP Bhosale महाविद्यालयातील सांस्कृतिक सभागृहात पार पडले. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, पोलीस उप अधीक्षक सोनाली कदम, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, DP Bhosale महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेनेचे कॅप्टन व क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक बालकृष्ण भोसले, तसेच पोलीस उपनिरीक्षक अमित गायकवाड, ओंकार भेगडे, अतुल जगदाळे, धनाजी भोसले, दीपिका मुसळे आदी मान्यवरांच्या हस्ते अधिकजी बर्गे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. गणराया अवॉर्डच्या परीक्षेमध्ये अधिकजी बर्गे हे गेल्या अनेक वर्षापासून परीक्षक म्हणून चांगली कामगिरी करतात. पोलिसांना फोटोग्राफीसाठी त्यांचे नेहमीच सहकार्य असते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर म्हणाले की, अधिक बर्गे हे गेले 15 वर्षे झाली पोलीस फोटोग्राफर म्हणून काम करतायत आणि कशाचीही अपेक्षा न ठेवता ते कोर्टाच्या पायऱ्या देखील पोलिसांसाठी चढतात. खरंच हे काम कौतुकास्पद आहे. अधिकजी बर्गे यांच्या सन्मानामुळे कोरेगावात बर्गे मंडळी व संपूर्ण कोरेगाव नगरीत आनंदाचे वातावरण आहे. अद्भुत कलाकृती व आकर्षक फोटो काढण्यासाठी अधिकजी बर्गे यांचा कोरेगाव शहर व तालुक्यात मोठा नावलौकिक आहे.
निश्चितच पोलीस प्रशासनाला नेहमी लाभत असतं. पत्रकारांकडून आम्ही काही गोष्टी शिकत असतो, ऐकत असतो, काही सूचना आम्हाला मिळत असतात, त्या अनुषंगाने आमच्या कार्यपद्धतीत बदल करत असतो. पोलिसांना मदत करणारे इथे बर्गे आहेत, त्यांचं नाव मला आठवत नाही.
अधिक बर्गे.
अधिक बर्गे. मगाशी बल्लाळ साहेबांनी सांगितलं की गेली 15 वर्ष ते पोलीस फोटोग्राफर म्हणून काम करतायत आणि कशाचाही अपेक्षा न ठेवता ते कोर्टाच्या पायऱ्या देखील पोलिसांसाठी चढतायत. निश्चितच हे फार वाखाणण्याजोगं सहकार्य आहे पोलिसांकरिता. आणि गेले ते दिवस जेव्हा असं म्हटलं जायचं की कोर्टाच्या आणि दवाखान्याच्या पायऱ्या चढणं परवडणारं नसतं, खिशाला आणि मनाला देखील.
तर या सर्व कार्यपद्धतीमध्ये समाजाचं सहकार्य आणि सोबत ही पोलीस प्रशासनाला निश्चितच लागत असते, विशेष करून तरुणाईची. कारण एखाद्या ध्येयाने जेव्हा तो प्रेरित होतो, पेटून उठतो, तेव्हा निश्चितच तो समाजाला एक वेगळी दिशा देतो. आणि हे दिशा देण्याचं काम ज्या तरुण भारतामध्ये आहे, त्या तरुण भारताचे तुम्ही सर्वजण सुदैवी नागरिक आहात असं मला म्हणावंसं वाटतं. तर आमच्या ज्या काही उपक्रमांना, आमच्या ज्या काही कार्यपद्धतीला आपलं जे काही सहकार्य आहे असंच इथून पुढे देखील लागावं आणि भविष्यात देखील तुमच्या सहकार्याने पोलीस प्रशासनाकडून खूप चांगले चांगले उपक्रम आयोजित केले जावे अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. जय हिंद.